मी सुभाष झोडगे बोलतो. रात्री दोन अडीच वाजता कु- बिबट्या इथं बसला होता या चारशे सातच्या खाली. चारशे सातच्या खाली बसल्यावर ते त्यांनी इथं आतमध्ये इथं एक कुत्रं बसलं होतं, एक वर बसलं होतं. त्याच्यावर ते आल्यावर खालचं कुत्रं पळालं आणि वरच्या कुत्र्याने उडी टाकताना त्या टावरमध्ये पाय अडकला. तो खाली कुत्रं पडल्यामुळं त्यांनी झेप मारून धरलं आणि गेटवरून उडी टाकून बाहेर गेलं.
साधारणतः किती वाजता बिबट्या आला होता?
अडीच पाऊन तीन वाजता.
कुठल्या साईडने आला होता?
तो सांगता नाही येत, इथं चारशे सातच्या खाली येऊन बसलो होतं. आम्ही कॅमेऱ्यात पाहिलं, आम्हाला म्हणजे काय आम्ही समक्ष कॅमेऱ्यात पाहूनच ते तुम्हाला सांगितलं.
आणि म्हणजे काय केलं त्यांनी?
तो उडी कुत्रू घेऊन गेटवरून उडी टाकून बाहेर पळालं. दोन महिने झाले इथं बिबट्याने मोका त्रास दिला आहे. आमच्या चुलत्याचं एक कुत्रू न्यालं, आमच्या थोरल्या भावाचं एक न्यालं, एक आमचं न्यालं. या दीड महिन्यात तीन कुत्री घेऊन गेले इथून. याची दखल वन विभागाने घ्यावा ही आमची नम्र विनंती.
पळून जाईल. आहे का, आहे का, आहे का?
आहे का, दिसलं का?
बिबट्या आहे, बिबट्या तो धरलं, धरली कुत्री. तो काय का, ते बघ गेट मरून वरून उडी मारली.
गेटवरून उडी मारते बघा.
आहे का, आहे का? तो नेली आपलं कुत्रं.